श्रवणदादा वाकसे यांना थोडेफार प्रश्न विचारणार आहेत, त्याची त्यांनी उत्तर आम्हाला द्यावी. आम्हाला समाजालाही कळेल किंवा लोकांनाही कळेल की काय उत्तरं चालली आहेत आणि काय यांचं आंदोलन काय आहे, किती दिवसापासून चाललं आहे, कशासाठी चाललं आहे, कोण कोणासाठी भांडत आहे, कुठला समाज कुठाकडे जातो आहे, कुठला मंत्री कोण काही देत नाही, सपोर्ट काही होत नाही. या गोष्टींसाठी आपण एकत्र इथे आलेलो आहोत. त्यांनी हे प्रश्नावर सध्या आम्ही तुम्हाला विचारत आहोत, तरी तुम्ही उत्तर द्यावे जेणेकरून लोकांनाही कळेल की बाबा हे तुमचं हा आहे का एक्झॅक्टली आंदोलन कशासाठी आहे आणि कोणासाठी. भविष्यात तुमच्या राजकीय वाटचालीची कशी अपेक्षा असेल?
भविष्यामध्ये राजकीय जी वाटचाल म्हणजे आम्ही काय कुठली निवडणूक वगैरे लढवणार नाही. निवडणूक लढवायची असती तर आम्ही मतदारसंघामध्ये निवडणुकीचा प्रचार सुरू केला असता. या मुंबईच्या आझाद मैदानावर ह्याच्यासाठी बसलो की आम्हाला निवडणुकीचं निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यामध्ये इंटरेस्ट नाही. फक्त धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे. राजकारणामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही, समाजकारणामध्ये इंटरेस्ट आहे. समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे, ह्यासाठी या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू आहे. आणि सर्टिफिकेट घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणून उठणार नाही.
तर पहिला प्रश्न मी तुम्हाला विचार की आंदोलनाचं ध्येय काय तुमचं,
नमस्कार, जय मल्हार. आंदोलनाचं एकच ध्येय की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे. एकच ध्येय आमचं आणि धोरण आहे की महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे.
या आंदोलनाचे वैशिष्ट्य काय असेल, आपला दुसरा प्रश्न आहे.
आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच आहे की तळागाळातल्या धनगर समाजाला सर्टिफिकेट मिळाल्यावरती त्या योजना लागू होतील. ज्या ज्या आदिवासी धनगर समाज जो आहे त्या त्याचा हक्क सगळ्याला मिळेल तळागाळातल्या धनगर समाजाला.
त्याचा जो हक्क आहे तो हक्क त्याला मिळवून द्यायचा.
आंदोलन हे तुम्ही कोणासाठी करताय, कशासाठी करताय, कोणाकरता करताय?
आंदोलन हे धनगर समाजासाठी करतोय. धनगर समाज हा साठ सत्तर वर्ष झाले सर्व योजनापासून वंचित आहे. त्यांचा हक्क, त्यांचा अधिकार त्यांना सरकारने रोखून ठेवल्यामुळे त्यांची त्यांना अंमलबजावणी करण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
सरकारने रोखून ठेवलेला आहे.
पण हे आंदोलन नक्की एक आणि एक्झॅक्टली कोणासाठी आणि कोणाविरुद्ध आहे?
हे आंदोलन
सरकारविरुद्ध हे आंदोलन सरकारविरुद्ध आहे की कोणत्या राजकीय पक्षाविरुद्ध आहे किंवा शासनाविरुद्ध आहे की प्रशासनाविरुद्ध आहे किंवा मंत्र्यांविरुद्ध आहे, कोणाविरुद्ध आहे?
हे आंदोलन जे राज्यकर्ते या मंत्रालयामध्ये जे जे मंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेचं जे सरकार आहे यांनी आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाने धनगर समाजाने आम आम्हाला मतदान द्या, आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, म्हणून यांच्या विरुद्ध आमचं हे आंदोलन.
लेखी लेखी दिलं होतं आम्हाला. कोणासाठी करताय?
आंदोलन किती दिवसापासून चालू आहे व किती दिवसापर्यंत चालणार आहे?
हे आंदोलन गेल्या दोन हजार सोळाला दहा महिने आमचं आंदोलन चाललं. त्यावेळेला महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री राम शिंदे साहेब त्या ठिकाणी आले होते, गणपतराव देशमुख त्या ठिकाणी जे अकरा वेळा निवडून आलेले आमदार त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आमरण उपोषण, माझी पत्नी बसली होती, त्यांनी सरबत देऊन त्या आमरण उपोषण थांबवलं. म्हटले की जीवाचं बरं वाईट काय करून घेऊ नका.
आणि ते आंदोलन मग त्यामुळे आम्ही धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण हे चालू ठेवलेलं आहे.
आता हे आंदोलन किती दिवस चालणार आहे यापुढे? कारण हे तुमचं आंदोलन आता का गेल्या किती आठ तारखे कसं पा पाच तारखेपासून चालू आहे, बरोबर? या महिन्याच्या पाच मार्चपासून सुरू आहे. तर आता हे आंदोलन किती तारखेपर्यंत चालणार आहे तुमचं?
हे आंदोलन आता पाच मार्च पासून सुरू आहे. हे आंदोलन आता धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळतपर्यंत हे आंदोलन चालणार आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला लेखी पत्र दिले होते, त्याचे पुढे काय झाले?
पाच मिनिटं. मुख्यमंत्र्यांनी लेखी पत्र दिलं होतं, पण त्यांनी असं सांगितलं होतं की धनगर समाज आमच्या पाठीशी जर उभा राहिला या निवडणुकीत तर त्याच्यामध्ये लेखी पत्र मग देवेंद्र फडणवीसांची सही आहे, शिवसेनेच्या सुभाष देसाईंची सही आहे, त्यांनी आश्वासन देऊन आम्हाला फसवलं असल्यामुळे
पण हे आंदोलन तुम्ही सुरू केलंय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच का? आताच तुम्हाला आरक्षणाची आठवण का झाली?
हे आंदोलन आता निवडणुकीच्या वेळेला ह्याच्यासाठी केलं की आता आमच्या दारामध्ये येणार आहे ते लोक मतं मागण्यासाठी, म्हणून आम्ही धनगर समाजाच्या सर्व गोरगरीब सर्व समाजाला, तळागाळातल्या धनगर समाजाला आम्ही एक संदेश देणार आहे की धनगर समाजाला जो न्याय देतोय की नाही न्याय देत, ह्याच्यासाठी आम्ही या आझाद मैदानावरून, मुंबईच्या आझाद मैदानावरून आम्ही इथून संदेश देणार आहे की यांना मतदान कुणाला द्यायला पाहिजे, कुणाला न्याय द्यायला पाहिजे आणि आपण कुणाला न्याय ना न्याय द्यायला पाहिजे, हे कशासाठी न्याय द्यायला पाहिजे आणि ह्यांना कशासाठी द्यायला पाहिजे, हे इथून आम्ही या आंदोलनातून आझाद मैदानावरून या पूर्ण महिना दीड महिना हे जे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आम्ही आमचा हे संदेश चालू ठेवणार आहे.
येणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्ही कोणत्या राजकीय पक्षाला किंवा नेत्याला समर्थन कराल?
येत्या निवडणुकीमध्ये जो राजकीय पक्ष धनगर समाजाला जो न्याय देणार आहे, म्हणजे जो प्रतिनिधित्व देईल, म्हणजे धनगर समाजाच्या लोकांना जर चांगल्या पद्धतीची वागणूक जे देणार आहेत, जे प्रामाणिकपणे काम करणार आहेत. आता पहिल्यासारखा धनगर समाज भोळा बाबडा राहिलेला नाही, तर म्हणलं की ताक ओळखू येणारा समाज झालेला आहे, तर धनगर समाजाला हे लोक आता फसवू शकत नाही. आम्ही आमचा योग्य निर्णय बरोबर रण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आम्ही डिक्लेअर करू.
तुमच्या समाजाच्या इतर नेत्यांबद्दल तुमचे मत काय?
समाजाचे इतर नेते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करत आहे, समाजासाठी काम करतात, त्यांच्यासाठी आम्ही सहकार्य करू, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि त्यांना आम्ही सहकार्य करू.
समाजासाठी भरपूर काम केलं आतापर्यंत. शुभेच्छा आहेत. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे समाजाच्या नेत्यांच्या पाठीशी.
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत किंवा तुमच्या प्रश्नावर दुर्लक्ष केले गेले तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आता आमच्या जर मागण्या मंजूर नाही झाल्या तर या ठिकाणी माझ्याबरोबर नवनाथ गारळे या ठिकाणी बसलेले आहेत, रामचंद्र बंदी चौडे आहेत, खरात साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही सगळे आणि महाराष्ट्रातले धनगर समाज रोज मुंबईतून हजारो लोक या ठिकाणी या आंदोलनाला सहभागी होत आहेत. आम्ही सनदशीर सनदशीर मार्गाने महात्मा गांधीच्या आणि या ज्या घटनेच्या माध्यमातूनच आम्ही सनदशीर मार्गाने आम्ही न्याय मिळवून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या सर्वांच्या साक्षीने.
माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असेल दादा असं की वाकसे साहेब, की असं वाटत नाही की याच्यापूर्वी आणि आता आतापर्यंत प्रत्येक राजकीय पक्षांनी, प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांनी, प्रत्येक येणाऱ्या सरकारने तुमचा फायदा उचलला आहे आणि धनगर समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, असं तुम्हाला वाटत नाही का?
ते तर निश्चित वाटतंय. गेल्या पन्नास वर्षामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने धनगर समाजाचा फायदा उचलला आणि गेल्या पाच पाच वर्षामध्ये भाजप शिवसेनाने फायदा उचलला, पण धनगर समाजाला हे नुसतं आश्वासनाची गाजरं दिली. आता तर फडणवीस साहेबांनी तरी तुम्हाला हॉस्टेल देतो, तुम्हाला शिष्यवृत्ती देतो, तुम्हाला आश्रमशाळा बांधून देतो, जसं काय खिशातल्या पैशांनी सगळं हे करणार आहेत. माझं एकच फडणवीसांना सांगणं आहे की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट द्या. तुम्ही योजना वगैरे डिक्लेअर करून योजना आपोआप लागू होतात. ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, तुम्ही काय तुमच्या तिजोरीतनं काय देत नाही.
पण समजा तुम्ही आता अहिंसे मार्गाने हे आता आंदोलन करत आहात, बरोबर, जर त्याचा नाही जर वाटलं तर तुम्ही हिंसा मार्ग आपला करणार आहात का, त्याचे अवलंबन करणार आहात का?
आम्ही बा आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ताकद दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही मतदानाच्या बटनामधून दाखवून देऊ की धनगर समाज तुम्हाला खुर्चीमध्ये बसवू बी शकतो आणि खुर्चीतून खाली बी पाडू शकतो. हे बाबासाहेब आंबेडकरांचं हत्यार आम्ही या वेळेला वापरू.
ठीक आहे श्रावणदादा वाकसे साहेब, थोडेफार प्रश्न तुम्हाला विचारल्याबद्दल, तुम्ही उत्तर दिल्याबद्दल सगळ्या तुमच्या नेते मंडळांचे आम्ही धन्यवाद करतो, आभार प्रदर्शन करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. आभारी आहे.